कालपासून जे आहे तर सरपंच मंगेशभाऊ साबळे हे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर जे आहे तर उपोषणाला बसलेले आहेत. आणि मागण्या काय, तर मागण्या काय जास्त मागण्या नाही. हे सरकारने जे निवडणुकाच्या निवडणुकीच्या वेळात आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, कोरा किंवा कोरा कोरा करू, असे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी सांगितलं होतं. परंतु त्यांनी कुठे ना कुठे जे आहे तर शेतकऱ्यांचा मतदान घेऊन शेतकऱ्यांना जे आहे तर वाऱ्यावर सोडण्याचं काम या ठिकाणी भाजप असेल, शिवसेना, शिंदे सेना असेल किंवा राष्ट्रवादीचे अजित पवार अजित पवार अजित पवार असेल. मित्रांनो, आज सरकार आज जे आता शेतकरी संकटांमध्ये सापडलेला आहे. शेतकरीच नाही तर जे शेतीमध्ये जे काम करतो शेतमजूर देखील जे आहे तर आज संकटामध्ये सापडलेला आहे. आज शेतमजूरला जे आता शेतामध्ये काम नसल्यामुळे उपास मारण्याची वेळ शेतमजूरला आलेली आहे. तर या ठिकाणी फक्त सरकार जे आता बघण्याची भूमिका घेत आहे. आतापर्यंत आता सिल्लोड तालुक्यामध्ये जे पंचनामाला सुरुवात झालेली नाही आणि काय तर म्हणे प्रति एकर म्हणे पाच हजार रुपये नुकसान भरपाई देणार आहेत. अरे पाच हजारची नुकसान भरपाई नाही आम्हाला, आम्हाला आमच्या सातबारा कोरा करा. आणि ज्याप्रमाणे ज्या तर पंजाबमध्ये पंजाबमध्ये जे ओला ओला दुष्काळ पडला होता त्या ठिकाणी जे आहे तर सत्तर हजार रुपये एकर प्रमाणे तिथले सरकारने जे आहे तर तिथले शेतकऱ्यांना जे आहे तर अर्थसहाय्य देण्याचं काम केलं, मदत देण्याचं काम केलं होतं. त्याच धर्तीवर जे तर महाराष्ट्रामध्ये जे आहे तर पन्नास हजार रुपये प्रत्येक एकर द्या प्रत्येक एकर द्या मिळायला पाहिजे. या मागणीसाठी जे मंगेश बुटे बसलेले आहेत, आपला फुलंब्री तालुका सोडून सिल्लोड तालुक्यामध्ये येऊन बसलेले आहेत ते कशासाठी, तर शेतकरी शेतमजूर कष्टकरी लोकांच्या ज्या मागण्यासाठी. परंतु आज ज्याप्रमाणे आपण जाती ताटे सरांनी सांगितलं, ज्याप्रमाणे आपण ज्या जाती जातीमध्ये जर एखादा मोर्चा निघाला, एखादा मराठा समाजाचा मोर्चा निघाला, एखादा मातंग समाजाचा मोर्चा निघाला, एखादा बौद्ध समाजाचा मोर्चा निघाला, एखादा मुस्लिम समाजाचा मोर्चा निघाला तर आपण हजारो संख्येने येतात. परंतु जेव्हा शेतकऱ्यावर संकट येतो तेव्हा शेतकरी हा रोडवर येत नाही. हेच आपली जे मोठी संकट, हे जे तर आपल्यासाठी येतं मोठी जे तर दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. जेव्हापर्यंत आपण शेतकरी म्हणून रोडावर येणार नाही तोपर्यंत हरामखोर सरकार जे खोके घेऊन जे सत्तेमध्ये आलेली हरामखोर सरकार जे तर वटणीवर येणार नाही. आणि या सरकारला वटणीवर येण्यासाठी मंगेश मंगेश भाऊ साब साबळे आम्ही आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ज्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाला संघर्षाची परंपरा राहिलेली आहे सिल्लोड तालुक्यामध्ये, हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि आमची जे जनसंघटना आहे, मग ते अखिल भारतीय किसान सभा असेल, आमची शेतमजूर युनियन असेल, आमची आयटक संघटना असेल, आमच्या पूर्ण संघटना ज्या आता तुम्हा तुमच्या पाठीशी आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही आणि जोपर्यंत हे निर्लज्ज सरकार जागा होत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहू आणि या संघर्षामधून ज्या तर आम्ही यश आम्हाला यश निश्चित निश्चितपणे भेटणार आहेत, यांना तीर तीर मात्र शंका नाही. आज जरी मंगेश साबळे जरी आज जरी एकटे असले तसं मंगेश साबळे एकटे नाहीत, मंगेश साबळे सोबत जे आहे पूर्ण सिल्लोड तालुका आहेत. आम्ही एक दोन दिवसामध्ये जे आहे तर मी प्रशासनाला इथून जे आहे तर आवाहन करतो, इथल्या तहसीलदारला, सोनी साहेबांना, इथले जे आहे तर इथले जे जिल्हाधिकारी आहे स्वामी आणि इथले जे एस पी राठोड साहेब आहे यांना मी मी त्यांना जे आता या मग त्यांना विनंती करतो की जर या शेतकऱ्यांच्या ज्या आहे तर मागण्या मान्य झाल्या नाही तर दोन दिवसामध्ये जे आहे तर आम्ही सिल्लोड तालुक्यामध्ये तमाम शेतकऱ्यांना घेऊन जे आता मोठा जन आंदोलन या ठिकाणी या, या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि या आंदोलनामधून जर परिस्थिती जर बिघडली तर याला जे आता कारणीभूत सरकार असणार आहे. कारण की एका बाजूला जे आहे तर तुम्ही शपथविधी सकाळी सकाळी शपथ शपथविधी घेऊ शकतात अजित पवार यांनी फडणवीस, मग तुम्ही ज्या शेतकऱ्यांना मदत का करू शकत नाही? अडाणी अंबानी मोठे मोठे उद्योगपतीला जे आता हजारो कोटी रुपये तुम्ही माफ करू शकतात, हजारो कोटी रुपये. आणि जेव्हा आमच्या देशाचा जे अन्नदाता, जे आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, या देशाला आपण कृषीप्रधान देश म्हणतो, परंतु आज हा शेतकरी जे आहे तर हवालदिल झालेला आहे. आमच्या तालुक्यामध्ये दोन दिवसामध्ये दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे, दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तरी सुद्धा हे हरामखोर सरकारला, निर्लज्ज सरकारला जे आहे तर जाग येत नाही. आणि आता या सरकारला जाग येण्यासाठी ज्याप्रमाणे ज्या आता टाटे साहेबांना सांगितलेलं आहे, आपल्याला नेपाळसारखी परिस्थिती या सरकार त्या ठिकाणी करावी लागेल. जर मी एकत्र आलो तर कोण आहे? अर्बन नक्सलिस्ट आहे. कोण आहे? टाटे साहेब, साबळे साहेब. जर मी एकत्र शेतकरी एकत्र झालो तर अर्बन नक्सलिस्ट, देश के अंदर अर्बन नक्सल बढ़ रहा है, युवकों को भड़काया जा रहा है, देश विरोधी कारवाई हो रही है. हे करून जे आहे तर आज मध्ये टाकण्याचं काम सरकार करत आहे. हिमाचलमध्ये आपल्या लडाखमध्ये काय झाला, सोनम वांगचुक म्हणून एक जे आहे तर इथले एक, एक शिक्षण तज्ञ, एक मोठे समाजसेवक, त्यांना अटक करण्याचं काम या केंद्र सरकारने केलेलं आहे. या केंद्र सरकारचं एकच म्हणणं आहे का कोणी आंदोलन करायचं नाही, शेतकऱ्यांची कोणी मागण्या करायचं नाही, आम्ही जे करणार तेच कायदा. म्हणून मित्रांनो, आता दो आपल्याला आजचा दिवस आणि उद्याचा दिवस बघायचा आहे आणि आपल्याला जे आहे तर तमाम शेतकऱ्यांना तमाम शेतकऱ्यांना घेऊन सिल्लोडमध्ये सिल्लोडमध्ये मोठा जन आंदोलन केल्याशिवाय पर्याय आपल्याला पर्याय नाही. कारण की हे जे हरामखोर लोक जे बसलेले एसीच्या रूमामध्ये, यांना काय घेणं देणं राहिलेलं आहे. हे जे सरकार आहे, या सरकारने सांगितलं करू द्या आंदोलन, मरू द्या लोकांना. आता आपल्याला या हरामखोर हरामखोर अधिकाऱ्यांच्या ज्यातच यांच्या कॅबिनचा ताबा आपल्याला घ्यायचा आहे आणि या दोन दोन दिवसामध्ये आपण करू. आणि मंगेश भाऊ साहेब, मंगेश भाऊ, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कधी तुम्ही आम्हाला हाक द्या, आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्ष आम्ही तुमच्या सोबत आहेत. आणि या दोन दिवसामध्ये आम्ही थांबू आणि नंतर आता मोठ्या प्रमाणावर, व्यापक प्रमाणावर त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि जय जवान जय किसान, लाल सलाम, धन्यवाद.